नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P C T ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये पहा, आपण जे भिंगाचे प्रकार वगैरे पाहिले होते, त्याचे प्रतिमा वगैरे पाहिल्या होत्या. तर त्या प्रतिमाच्या जे आपण तयार केलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला काही उदाहरण सॉल्व्ह करायचे आहेत न्यूमरिकल. तर त्यासाठी काही फॉर्म्युले लागणार आहेत, त्यासोबत त्यांचे साईन कन्व्हेन्शन म्हणजे त्याचे चिन्ह वगैरे जे आहेत ते तुम्ही कसे वापरायचे, तर याच्याबद्दल आपण काय करणार आहे, माहिती करून घेणार आहेत. तर सगळ्यात पहिले पहा, या ठिकाणी तुम्हाला जे दिलेलं आहे, तर पहा भिंगासाठी चिन्ह संकेत सांगायचे आहेत ना. तर एक आपल्याला माहिती असतं पहा की आपण जर आपण असं ग्राफमध्ये बघितलेलं आहे तर उजव्या साईडला जर अंतर असतील तर आपण त्याला धन लिहितो, ठीक आहे, आणि डाव्या साईडला असतील तर ऋण, वरती असतील तर त्याला आपण धन लिहितो आणि खाली इकडे असतील तर त्याला आपण काय करतो, ऋण लिहितो. मग त्याच पद्धतीने पहा, समजा आपण काय केलं, एक बहिर्गोल भिंग घेतलंय, ठीक आहे, कोणतं एखादं भिंग घेतलंय आणि या भिंगाचा हा जो प्रकाशीय बिंदू आहे, या प्रकाशीय बिंदूपासून जर उजव्या साईडला एखादं अंतर मोजलं गेलं, उजव्या साईडला जर अंतर मोजलं गेलं, हे पहा उजवीकडे जर अंतर मोजलं गेलं तर ते तुम्हाला कसं मोजायचंय, धन मोजायचंय. त्यानंतर ही जी प्रकाशीय भिंग आहे, आपली जी भिंग असेल आंतरवक्र, या भिंगाच्या जर तुम्ही डाव्या साईडला डावीकडे अंतर मोजलं तर ते तुम्हाला कसं मोजायचंय, ऋण मोजायचंय. डावीकडे असेल तर अंतर कसं मोजायचंय, ऋण. त्यानंतर पहा ही जी मुख्य अक्ष, आपला जो अक्षिस होती, ठीक आहे, म्हणजे मुख्य अक्ष होता, त्याच्या वरती जर तुम्ही अंतर मोजले, पहा वरती जर मोजले, पहा वरती मोजले तर धन मोजायचे आणि खाली मोजले तर तुम्हाला काय मोजायचे, तर ऋण मोजायचे. तर तसंच तुम्हाला या ठिकाणी पण तुम्हाला दिलेलं आहे <clears throat> की आपत्ती किरण वगैरे जे आहेत, समजा तुम्ही काय केलेलं आहे, ठीक आहे, आपत्ती किरणाची दिशा, हां आता त्यांनी काय केलं माहिती आहे का, आपत्ती किरणाची दिशा इकडे घेतलेली, ठीक आहे, कोणत्या आंतरवक्र याच्यामध्ये, तर तुम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीने चिन्ह वगैरे दाखवले. तर तसंच तुम्हाला काय केलेलं आहे, जर अंतर्गोल भिंग असेल तर त्याच्यामध्ये पण काय केले तर तुम्हाला चिन्ह वगैरे दाखवले. तर ठीक आहे, आपत्ती किरणाची दिशा इकडे असेल तर तुम्ही इकडे काय करा, धन घ्या, इकडे ऋण घ्या, उजवीकडील समजा अंतर धन घ्या, डावीकडून काय करा ऋण घ्या. हे आपल्याला ऑलरेडी अशा पद्धतीने घ्यायचं आहे. पहा समजा उजवीकडे असेल तर धन, डावीकडे असेल तर ऋण, वरती मोजलं तर धन, खाली मोजलं तर ऋण. ठीक आहे, तर आता या ठिकाणी मी काय करतो, <clears throat> हां तर त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, इथं दिलंय पहा, कार्टेशियन चिन्ह संकेतानुसार ओ हा तुमचा आरंभ बिंदू मानतात. तर कधी पण काय करायचं, हा ओ तुमचा आरंभ बिंदू मानायचा. ठीक आहे, मुख्य अक्ष संदर्भात चौकटीत त्याला तुम्हाला एक्स ॲक्सिस घेतात, चिन्ह पुढील प्रमाणे असतात. आता पहा इथं काय सांगितलं त्यांनी, वस्तू नेहमी भिंगाच्या डावीकडे ठेवतात. म्हणजे तुम्हाला मी डायरेक्टली सांगतो पहा, हे जसं चार्ट दिलाय त्याच्यानुसार पहा, प्रत्येक वेळेस वस्तू जी आहे, वस्तूचं चिन्ह तुम्हाला प्रत्येक वेळेस काय येणार आहे, ऋण येणार आहे. त्याचं कारण का माहिती आहे का, प्रत्येक वेळेस जी वस्तू आहे ती तुम्हाला, समजा ही आपली बहिर्गोल भिंग आहे असं गृहीत धरा हे, आणि हे आपलं जे आहे अंतर्गोल भिंग आहे.
ठीक आहे. मग प्रत्येक वेळेस काय होणार आहे, वस्तू पहा इथं पण आपल्याला डावीकडेच ठेवायची आहे, वस्तू इकडं पण आपल्याला डावीकडेच ठेवायची आहे. म्हणजे वस्तू जी आहे ती तुम्हाला प्रत्येक वेळेस काय करायचंय, ऋण घ्यायचंय. ठीक आहे. आता मला पहा, तुम्ही आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं, ज्यावेळेस तुम्ही वस्तू डावीकडे ठेवली तर त्यावेळेस जी वास्तव प्रतिमा तयार झाली होती, वास्तव प्रतिमा तयार झाली होती ती उजवीकडे तयार झाली होती. वास्तव प्रतिमा जी तयार झाली ती कुठं तयार झाली होती, उजवीकडं. मग आता हे तुम्हाला प्रकाशीय बिंदूपासून उजव्या साईडला आहे, मग प्रकाशीय बिंदूपासून जर उजवीकडे असेल तर त्याला तुम्हाला काय करायचंय, धन. म्हणजे पहा प्रतिमा किती अंतरावर मिळाली मुख्य बिंदूपासून, तर प्रतिमा किती अंतरावरती मिळाली हे तुम्हाला धन येईल. कधी धन येईल, कधी जर समजा तुमची प्रतिमा जी आहे ती कशी असेल, वास्तव असेल. ठीक आहे, वास्तव प्रतिमा असेल. आता प्रत्येक वास्तव प्रतिमा कशी असते, उलटी. म्हणजे पहा, प्रश्नामध्ये वास्तव किंवा उलटी जर प्रतिमा दिली असेल, वास्तव किंवा उलटी प्रतिमा दिली असेल तर त्या प्रत्येक प्रतिमा कुठं मिळतात, भिंगाच्या उजव्या बाजूला मिळतात. त्याच्यामुळं ती तुम्हाला अंतर कधी कसं पण घ्यायचंय, धन घ्यायचंय त्या ठिकाणी. त्याच्यानंतर पहा, हे प्रतिमाचं अंतर तुम्हाला ऋण पण येईल. कधी तुम्हाला पाहिलं होतं पहा आपण, तिथं एकदा असं झालं की वस्तू जी आहे, वस्तू जी आहे ती भिंग, हे नाभी अंतर आणि हे जो प्रकाशीय बिंदू याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला प्रतिमा इकडच्या साईडला आली होती. म्हणजे पहा वस्तू डाव्या साईडला आहे आणि प्रतिमा पण डाव्या साईडला आहे. किंवा याच्यामध्ये पण बघायचं, वस्तू जर तुम्ही अशा पद्धतीने अनंत अंतरावरती असेल तर प्रकाश किरण असे जातात आणि इथं तुम्हाला ऍक्च्युली काय असते, प्रतिमा मिळते. म्हणजे हे तुम्हाला प्रतिमा डावीकडे मिळते. मग डाव्या साईडला प्रतिमा कोणत्या मिळत असतात, ज्या प्रतिमा कशा असतात, आभासी असतात. मग ज्या प्रतिमा तुमच्याकडे काय असतात, आभासी असतात. म्हणजे पहा प्रश्नामध्ये जर तुम्हाला आभासी प्रतिमा विचारला असेल किंवा जी प्रतिमा काय असेल सुलट असेल, प्रत्येक आभासी प्रतिमा काय असते, सुलट असते. जर प्र-, पहा, प्रतिमा तुम्हाला आभासी किंवा सुलट सांगितली असेल तर अशा वेळेस तुम्हाला ह्याचं जे साईन आहे ते तुम्हाला कसं वापरायचंय, ऋण वापरायचंय. आता याच्यानंतर पहा, याच्यावरती मी समांतर रे टाकल्यानंतर तिची प्रतिमा जी आहे ती मला उजव्या साईडला मिळाली. ठीक आहे, आणि म्हणजे याचा जो नाभी बिंदू आहे तो मला उजवीकडे मिळालाय. आणि याच्यावरती मी डावीकडून जर समांतर रे टाकले तर मला त्याचा नाभी बिंदू कोणत्या साईडला मिळालाय, डाव्या साईडला मिळालाय. म्हणजे पहा याच्या साईड येथे नाभी बिंदू तुम्हाला कुठं मिळतोय, उजवीकडं, आणि याच्यामध्ये तुम्हाला नाभी बिंदू कुठं मिळतोय, डावीकडे. म्हणजेच जर तुमच्याकडे बहिर्गोल समजा असेल, बहिर्गोल समजा काय असेल, भिंग असेल, तर बहिर्गोल भिंगामध्ये तुम्हाला जे नाभी अंतर घ्यायचंय ते तुम्हाला कसं घ्यायचंय, धन घ्यायचंय. आणि जर आंतरगोल असेल, ठीक आहे, आंतरगोल असेल तर आंतरगोलमध्ये तुम्हाला या ठिकाणी ते तुम्हाला कसं घ्यायचंय, ऋण. म्हणजे पहा बहिर्गोलमध्ये तुम्हाला जी नाभी अंतर आहे ते धन घेतात आणि आंतरगोलमध्ये तुम्हाला कसं घ्यायचंय, ऋण घ्यायचंय. तर तुम्हाला याच ठिकाणी इथं तुम्हाला दिले पहा काय, पहा, वस्तू नेहमी भिंगाच्या डावीकडे असते, त्यामुळं तुम्हाला वस्तूचं अंतर कधी पण मोजताना तुम्हाला काय मोजायचंय, ऋण घ्यायचंय. प्रकाशीय मध्याच्या उजवीकडे मोजलेली सर्व अंतरं धन मानतात आणि डावीकडे मोजलेले अंतर काय असतात, ऋण मानतात. तिथं आपण पाहिले मुख्य अक्षाला लंब आणि वरच्या दिशेला मोजलेले अंतर धन आणि मुख्य अक्षाला खालच्या साईडला असलेले ऋण. बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर हे पहा इथं दिलंय. बहिर्गोल जर भिंगा असेल तर त्याचं नाभी अंतर कसं घ्यायचंय, धन, आणि जर अंतर्गोल असेल भिंगा असेल तर त्याचं नाभी अंतर कसं घ्यायचंय, ऋण घ्यायचंय. म्हणजे बहिर्गोल असेल तर उजवीकडे मिळतंय म्हणून धन, आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठे मिळेल डावीकडे, म्हणून तुम्हाला त्याला कसं घ्यायचंय, ऋण घ्यायचंय. ठीक आहे, तर आपल्याला जे न्यूमरिकल सॉल्व्ह करायचे आहेत म्हणजे उदाहरण सॉल्व्ह करायचे तर त्यासाठी हे आपल्याला कार्टेशियन साईन जे आहेत चिन्ह वगैरे ते तुम्हाला माहीत पाहिजे. तर ठीक आहे, तर सा-, वस्तू लक्षात घ्या, प्रत्येक वेळेस वस्तूचं अंतर ऋण घ्यायचं, वी-, प्रतिमेचं अंतर धन कधी घ्यायचं, जर प्रतिमा वास्तव असेल किंवा उलट असेल तर धन घ्यायचं. वस्तूचं अंतर कधी पण ऋण कधी घ्यायचं, जर प्रतिमा आभासी किंवा सुलट असेल आणि बहिर्गोल भिंग असेल तर तुम्हाला या ठिकाणी अंतर्गोल असेल, ठीक आहे, अंतर्गोल जर असेल तर धन ऋण आणि बहिर्गोल असेल तर कसं घ्यायचंय, धन. ठीक आहे, आता याचा पुढचा भाग पहा, तुम्हाला भिंगाचं सूत्र वापरायचंय. पहा तुम्ही इयत्ता नववीमध्ये काय होतं, आरशाचं सूत्र होतं. तर आरशाच्या सूत्रामध्ये काय होतं की त्याच्यामध्ये तुम्ही जे नाभी अंतर असेल, प्रतिमेचं अंतर असेल, ही प्रतिमेचं अंतर आहे, हे वस्तूचं अंतर आहे आणि हे नाभी अंतर आहे, तर यांच्यामधलं असं समीकरण होतं. पण इथं जे समीकरण आहे ते कसं आहे पहा, पहा वस्तू जी आहे ती यू ही तुमच्या वस्तूचं अंतर आहे. समजा उदाहरणार्थ पहा, समजा मी काय केले, एक बहिर्वक्र भिंग घेतली, हिचं ही नाभी ही नाभी इथं आहे समजा, मुख्य नाभी, ठीक आहे, आणि वस्तू मी इथं ठेवली आणि त्याची प्रतिमा मला काहीतरी इथं कुठंतरी मिळाली असं गृहीत धरा, ही प्रतिमा मिळाली. मग आता हे झालं प्रतिमेचं अंतर, हे झालं तुमचं वस्तूचं अंतर आणि हे झालं तुमचं नाभी अंतर. ठीक आहे, मग ह्या तिघांमध्ये येणारं जे काही समीकरण आहे ते तुम्हाला अशा पद्धतीने मिळतं. तर ठीक आहे, तर एक भागिले तुम्हाला काय करायचंय, नाभी अंतर, सॉरी वस्तूचं अंतर वजा एक भागिले हे, हे प्रतिमेचं अंतर, त्यानंतर वजा वस्तूचं अंतर आणि त्याला भागिले एक भागिले हे काय नाभी अंतर. आणि या समीकरणाने समीकरण वापरून तुम्हाला काय करायचं तर उदाहरण सॉल्व्ह करायचं. तर आता पहा इथं तुम्हाला दिलंय पहा, पुढं काय दिलेलं आहे, मॅग्निफिकेशन म्हणून दिलेलं आहे. आता हे मॅग्निफिकेशन म्हणजे नेमकं काय आहे ते आपण थोडक्यात इथं सांगू, समजून घेऊ. पहा मॅग्निफिकेशन म्हणजे काय, समजा मी इथं काय केलं, एक वस्तू जी आहे ती मी इथं ठेवली असं गृहीत धरा, आणि त्याच्या तुलनेत मला ही जी प्रतिमा आहे ही अशी दुप्पट आकाराची मिळाली. ठीक आहे, नाभी या ठिकाणी काय झालं, मला ही जी प्रतिमा मिळाली, ठीक आहे, ही वस्तू आहे असं गृहीत धरा. मग आता ह्या ठिकाणी ही जी वस्तूची उंची आहे तिला मी एच वन म्हटलं आणि ही जी उंची आहे ही प्रतिमेची तिला मी काय म्हटलं, एच टू म्हटलं. मग हे विचलन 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 म्हणतो त्याला किंवा मॅग्निफिकेशन, तर याला आपण काय म्हणू पहा, जी प्रतिमेची उंची होती, ठीक आहे, इथं H I upon H O म्हणजे पहा जी उंची आहे कोणाची, प्रतिमा, जी तुम्हाला प्रतिमा मिळालेली आहे ही प्रतिमा, त्याची उंची, प्रतिमेची उंची तिला तुम्हाला कशाने भाग द्यायचा आहे, वस्तूच्या उंचीने, वस्तूच्या उंचीने. ठीक आहे, ह्या दोन आता, आता गृहीत धरा, मी काय करतो, समजा असं गृहीत धरा की याची जी उंची आहे, याची जी उंची आहे ती काहीतरी चार सेंटीमीटर आहे आणि याची काहीतरी दोन सेंटीमीटर आहे. मग याची उंची जी आहे ती चार सेंटीमीटर आहे आणि याची उंची जी आहे ती किती आहे, दोन सेंटीमीटर आहे. ठीक आहे, मग आता या दोघांचा जो रेशो आला तर तो किती आला मला, दोन. याचा अर्थ काय माहिती का, ही जी प्रतिमेची उंची आहे ती वस्तूच्या उंचीच्या काय दुप्पट आहे. मग हे आपल्याला कोण सांगतं, तर हे मॅग्निफिकेशन किंवा विचलन, विचलन आपण सांगतं. तर इथं दिलेलं आहे पहा, विचलन किंवा ना किंवा मॅग्निफिकेशन म्हणा, तर त्याच्यामध्ये कसं काढतात, प्रतिमेची उंची भागिले काय करायचं, वस्तूची उंची, म्हणजे प्रतिमेची उंची भागिले वस्तूची उंची. आता हे आणि वस्तूचे पहा, प्रतिमेचे अंतर आणि वस्तूचे अंतर ह्या दोघांचा रेशो पण काय असतो, सारखाच असतो. म्हणजे उदाहरणार्थ पहा, समजा मी आता सांगितलं होतं ना, ही वस्तू होती, समजा इथं मी वस्तू ठेवली आणि तुम्हाला इथं कुठेतरी प्रतिमा दुप्पट साईजची मिळाली. मग आता याचा अंतर यू आहे आणि याचा अंतर हे व्ही आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काय असतं पहा, प्रत्येक वेळेस, ठीक आहे, प्रत्येक वेळेस एक लक्षात घ्यायचं, हे मॅग्निफिकेशन जे येतं, ठीक आहे, तर वस्तूची उंची आणि वस्तूचं अंतर आणि वस्तूचं हे, हे कशाचं, प्रतिमेचं अंतर भागिले वस्तूचं अंतर. ठीक आहे, पहा ही जी उंची आहे कशाची, प्रतिमेची, तिला भागिले काय करायचं, वस्तूची उंची घ्यायची. हे बरोबरच काय असतं, कधी पण जे वस्तूचं प्रतिमेचं अंतर असेल त्याला भागिले काय असतं, वस्तूचं अंतर. तर यांचा रेशो काय येतो, प्रत्येक वेळेस सेम येतो. मग यांचं गुणोत्तर तुम्हाला प्रत्येक वेळेस काय येतं, सारखं येतं. तर पहा, समजा उदाहरणार्थ आता जे मी सांगितलं होतं ना, समजा ही दोन सेंटीमीटरची वस्तू आहे आणि ही चार सेंटीमीटरची आहे, मग याच्यामध्ये यमची किंमत किती येईल, चार भागिले दोन, म्हणजे हे किती आलं मला, दोन आलं. ठीक आहे, आणि व्ही आणि यूचा विचार करा. ठीक आहे, समजा आपण असं गृहीत धरू, या ठिकाणी यू आहे दहा सेंटीमीटर आणि व्ही आहे वीस सेंटीमीटर. मग या ठिकाणी मी यम व्ही भागिले यू वरून सर काढलं असतं तर व्ही ची किंमत वीस आहे, यू ची किंमत दहा आहे, म्हणजे हे पण किती येतंय, दोन. म्हणजे पहा या दोघांचं गुणोत्तर कशाचं, उंचीचं गुणोत्तर कोणाचे, प्रतिमा आणि वस्तूच्या, आणि अंतराचं गुणोत्तर, अंतर कोणतं, वस प्रतिमेचं आणि वस्तूचं, ह्या दोघांचे गुणोत्तर काय असतात, प्रत्येक वेळेस सारखे असतात. मग तुम्हाला याच ठिकाणी तो तुम्हाला या ठिकाणी सांगता येईल. ठीक आहे, तर वि-, विशालन म्हणजे काय, एक तर उंचीचे गुणोत्तर घ्या, नाही तर मग व-, प्रतिमेचे अंतर भागिले वस्तूचे अंतर घ्या. ठीक आहे, हे दोन्ही सारखंच येईल. ठीक आहे, आता त्यानंतर नेक्स्ट पुढचा पहा, जर मला याचं चिन्ह सांगायचं असेल, ठीक आहे, तर आता पहा उंची एच टू भागिले एच वन, किंवा तुम्ही हे अशा पद्धतीने आपण सांगू शकतो. आता एक लक्षात घ्या, आपल्याला उंची सांगायची आहे. ठीक आहे, आता मी जर याचं हे घेत असेल, काय समजा आपण चिन्ह घेऊत आपण, पहा जी प्रतिमा, समजा वस्तू मी अशी ठेवलेली आणि मला प्रतिमा अशी मिळाली, ठीक आहे. मग ही जी उलटी प्रतिमा असते ती वास्तव प्रतिमा असते, ही वास्तव आहे, ती प्रतिमा कशी आहे, उलटी आहे. वास्तव प्रतिमा उलटी आहे तर ह्याची उंची मोजताना ती तुम्हाला कुठं मिळते, जे अक्ष आहे त्याच्या कुठे डाव्या साईडला आहे, म्हणजे याची उंची मोजताना तुम्हाला कशी मोजायची आहे, ऋण मोजायची आहे, ठीक आहे. आणि इथं वस्तू जी आहे ती वरती चाललेली आहे ना, वस्तूची उंची वरती असल्यामुळं इथलची जी उंची आहे ती कशी मोजायची लागेल, धन, ठीक आहे. वस्तूची उंची काय मोजावं लागेल, धन. तर लक्षात घ्या, प्रत्येक वेळेस वस्तूची उंची धनच असणार आहे, कारण प्रत्येक वेळेस वस्तू आपण काय करतो, ही जी मुख्य अक्ष आहे त्याच्या पुढे लिहितो, वरती लिहितो. मग आता इथं मला याचं जर चिन्ह सांगायचं असेल तर पहा एच टू भागिले एच वन, बरोबर आहे. आता मला सांगा, एक हे ऋण आलं मला आणि हे काय आलं, धन आलं, मग शेवटी मला हे काय येणार आहे, ऋणच येणार आहे, कारण दोन भागाकारामध्ये पहा एक ऋण असेल एक धन असेल तर उत्तर काय येणार आहे, ऋण. म्हणजे एक लक्षात घ्या, यमचं चिन्ह जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं, ऋण येतं कधी, जर प्रतिमा जी आहे ती कशी असेल, वास्तव प्रतिमा असेल किंवा उलटी प्रतिमा आहे, म्हणजे उजव्या साईडला जर भिंगाच्या प्रतिमा मिळत असेल तर वास्तव आणि उलटी प्रतिमा असेल तर त्यावेळेस तुम्हाला विशालनचं चिन्ह जे आहे ते कसं येतं, ऋण येतं. आता दुसरा भाग पहा, समजा याच बहिर्गोल भिंगामध्ये मी वस्तू अशी ठेवलेली आहे आणि मला प्रतिमा अशी मिळाली, ठीक आहे, वस्तू अशी मिळाली आणि मला त्याची प्रतिमा अशी मिळाली, आभासी आणि सुलट प्रतिमा अशी मिळाली. मग आता याची उंची आहे इथं एच वन, याची उंची आहे एच टू. मग आता इथं जर मी बघितलं तर यम बरोबर याचं चिन्ह पण धन आहे आणि याचं पण धन आहे, मग दोन्ही जर धन धन असतील, दोन्ही जर धन धन असतील तर शेवटी पण तुम्हाला काय येणार आहे, धनच येणार आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी जर चिन्ह घ्यायचं असेल, या ठिकाणी जे चिन्ह आहे ते तुम्हाला काय येतं, धन येतं. धन जर येत असेल तर याचा अर्थ असं लक्षात ठेवा, इथं इमेज कशी मिळालेली किंवा प्रतिमा कशी मिळाली, आभासी प्रतिमा आहे आणि सुलट अशी प्रतिमा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी त्याला समजून घेऊ शकता. तर हे हे पण तुम्हाला उदाहरण सोडवताना काय लागणार आहे, लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचा भाग पहा. आता पुढच्या भागामध्ये तुम्हाला काय केले, त्यांनी एक प्रश्न विचारलाय आणि त्याच्यावरून तुम्हाला एक उत्तर दिले आणि त्याच्यावरून एक तुम्हाला अजून एक समीकरण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पहा, समजा तुम्हाला काय केले, दोन वेगवेगळ्या आकारची बहिर्वक्र तुम्हाला काय बहिर्गोल काय करायचे, भिंग घ्यायचे. मग एकाचा आकार वेगळा कमी आणि एकाचा आकार समजा जास्त किंवा अशा पद्धतीने घेतले. बहिर्गोल भिंगाच्या साह्याने कागदावर सूर्यप्रकाश केंद्रित करा. आता काय करायचं, बहिर्वक्र भिंग घ्यायचं आणि त्याच्यावर सूर्याचे किरण पडतील असं बघायचं आणि खाली कागद ठेवायचा. आता तुम्ही बऱ्याचपैकी पाहिलं असेल की ते भिंग धरल्यानंतर सूर्याच्या किरणाने तो कागद काय होतो, जळत असतो. ठीक आहे, हीच कृती दुसऱ्या भिंगाच्या साहाय्याने पण करा. दोन्ही वेळेस कागद जळण्यास लागणारा वेळ काढा. ठीक आहे, तर दोन्ही वेळेस एकसारखा वेळ लागेल का असं विचारले तर त्यावेळेस दोन्ही वेळेस वेळ वेग वेळ जो आहे तो सारखा लागत नाही. दोन्ही वेळेस कागद जळण्यास लागणारा कालावधी सारखा नसतो. ठीक आहे, लहान नभी अंतर असलेल्या भिंगातून सूर्यकिरण अधिक केंद्रित होतात, त्यामुळे कागद लवकर जळतो. ठीक आहे, म्हणजे ज्याचं नाभी अंतर काय असेल, लहान असेल, तिथं तुम्हाला प्रकाश किरण काय होतात, एकत्र येतात जास्त आणि त्यामुळे कागद जळतो. आणि जिथं नाभी अंतर काय असेल, दूर असेल, पहा किरण कमी केंद्रित होतात मोठ्या नाभी अंतरामध्ये, त्यामुळे कागद जळायला थोडासा वेळ लागतो. म्हणजे एक लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये नाभी अंतर कमी, पहा जितकं नाभी अंतर कमी तितकी त्याची काय आहे, किरणाची एकवटण्याची क्षमता जास्त, म्हणजे तितकी त्याची पॉवर काय झाली जास्त, तितका कागद जळण्याची क्षमता काय झाली जास्त झाली. म्हणजे पहा, नाभी अंतर कमी तर कागद जास्त जळतोय, म्हणजे त्याची क्षमता काय आहे जास्त आहे. यावरून तुम्हाला एक समीकरण त्यांनी सांगितलंय पहा की त्याची जी क्षमता आहे म्हणजे पॉवर आहे त्या भिंगाची, ती कशावर अवलंबून आहे, एक भागिले नाभी अंतरावरती भाग अवलंबून आहे. म्हणजे पहा, जितकं नाभी अंतर कमी असेल तितकी त्याची क्षमता काय असेल जास्त असेल, आणि जितकं नाभी अंतर जास्त तितकी क्षमता काय होणार कमी. आता इथं पण एक लक्षात घ्या, हे प्रश्न सोडवताना लक्षात घ्या, जर इथं मीटरमध्ये असेल तर तुम्ही फॉर्म्युला असा वापरा एक भागिले एफ, आणि जर इथं सेंटीमीटरमध्ये मी याला कन्वर्ट केलं तर मग मी याला असंही लिहू शकतो पहा एक भागिले, मग इथं जर मला फोकल लेंथ कशामध्ये घ्यायची असेल सेंटीमीटरमध्ये जर घ्यायची असेल तर इथं काय करायचं शंभरने गुणायचं. ठीक आहे, तर शक्यतो न्यूमरिकल सोडवताना तुम्हाला यांनी जास्त लवकर सुटतं, त्याचे कारण काय फोकल लेंथ शक्यतो सेंटीमीटरमध्ये देतात, जर मीटरमध्ये दिले असेल तर तुम्ही या पद्धतीने इथं काय करू शकतात समीकरण वापरू शकतात. मग पहा, आपाती प्रकाश किरणाचे अभिसरण किंवा अपसरण करण्याच्या भिंगाच्या क्षमतेस भिंगाची शक्ती असं म्हणतात. अभिसरण करणे म्हणजे काय, समजा या ठिकाणी जे प्रकाश किरण टाकलेत तर याला एकत्रित आणण्याची जी क्षमता आहे त्या भिंगाची, त्यालाच तुम्ही काय म्हणतात त्या प्र-, त्या भिंगाची काय म्हणतात शक्ती म्हणतात. आता भिंगाची शक्ती कशावर अवलंबून असते, भिंगाच्या नाभी अंतरावरती अवलंबून असते. जे तुम्हाला आता इथं त्यांनी उदाहरण दिलं होतं की जर नाभी अंतर कमी असेल तर प्रकाश किरणाची क्षमता काय असते जास्त असते अपसरणाची, मग कागद तिथं लवकर काय होतो जळतो. भिंगाची शक्ती म्हणजेच त्या मीटर एककात व्यक्त करतात. आणि भिंगाच्या, आणि हे लक्षात घ्या, भिंगाच्या शक्तीचे जे एकक आहे त्याला काय म्हणतात डायोप्टर असं म्हणतात. पण आपण जी शक्ती पाहतली होती ह्याच्या अगोदर कोणती विद्युत धारेमध्ये, ती शक्ती वेगळी आहे, त्या शक्तीचं एकक आहे वॅट आहे, आणि या ठिकाणी जी शक्ती आपण वापरतोय त्या ठिकाणी त्याचं एकक आहे डायोप्टर असं आहे. पुढं पहा, भिंगाचा संयोग किंवा कॉम्बिनेशन ऑफ लेन्स असं दिलेलं आहे. तर भिंगाचा संयोग म्हणजे नेमकं काय पहा, समजा तुम्ही काय केलं या ठिकाणी पहा, ही जी भिंग आहे ह्या भिंग, तर याच्यावरती तुम्ही प्रकाश किरण काहीतरी टाकले आणि हे प्रकाश किरण टाकल्यानंतर हे तुम्हाला एफ वन अंतरावरती काहीतरी भेटतात, ठीक आहे, म्हणजे नाभी अंतर. दुसरं जे भिंग आहे त्या भिंगामध्ये जे प्रकाश किरण जर तुम्ही टाकले असे तर ते तुम्हाला काहीतरी इथं एफ टू अंतरावरती भेटतात असं गृहीत धरा. आता तुम्ही काय केलं, हे दोन्ही भिंग एकत्रित जोडले. एकत्रित म्हणजे काय, हे जे पहिलं भिंग आहे हे पहिलं आणि जे दुसरं भिंग आहे हे दोन्ही सोबत जोडले. आता याच्यावरती जर तुम्ही समांतर किरण टाकले तर हे समांतर किरण कुठंतरी इथे येऊन भेटतात असं गृहीत धरा. मग हे काहीतरी एफ एवढ्या अंतरावरती भेटतात. मग हे जे नाभी अंतर आहे ते नाभी अंतर ह्या दोघांवरून जर तुम्हाला काढायचे असेल कधी एकत्र आल्यानंतर, तर ते नाभी अंतर कसं काढतात, एक भागिले एफ बरोबर एक भागिले एफ वन अधिक F one plus F two. मग अशा पद्धतीने तुम्ही नाभी अंतर काढू शकतात. आणि जर पॉवरचा विचार जर केला असता तर पॉवर बरोबर काय होतं, एक भागिले नाभी अंतर.
ठीक आहे, मग याच्यावरून तुम्ही एक भागिले एफच्या जागी तुम्ही पॉवर लिहू शकतात. तर मग पॉवर पी बरोबर तुम्ही काय लिहू शकतात, P one plus P two. तर अशा पद्धतीने तुम्हाला पॉवर काढायची असेल म्हणजे शक्ती, शक्ती काढायची असेल तर तुम्ही याने काढा, आणि जर समजा नाभी अंतर काढायचं असेल तर तुम्ही याने काढू शकतात. तर तेच तुम्हाला या ठिकाणी दिले पहा, जर नाभी अंतर एफ वन आणि एफ टू असलेली दोन भिंग परस्परांना स्पर्श करून ठेवल्यास, म्हणजे या दोघांना काय करायचं, एकमेकाला स्पर्श करतील अशा पद्धतीने ठेवायचे. आता इथं पण कसं आहे ते लक्षात घ्या, जर एक तुम्ही बहिर्गोल वापरलं आणि एक जर तुम्ही आंतरगोल वापरलं तर या ठिकाणी एक जे नाभी अंतर आहे ते धन येईल पहिलं वालं समजा, आणि दुसरं वालं काय येणार आहे ऋण. मग एक घेताना तुम्हाला काय करायचं, इथं धन घ्यायचं, दुसऱ्याची किंमत घेतानाच काय करायची, ऋण घ्यायची. म्हणजे असं काही नाही दोन्ही बहिर्गोल असावं दोन्ही आंतरगोल असावं, तर एक बहिर्गोल एक आंतरगोल असेल तरी पण त्या ठिकाणी चालणार आहे. ठीक आहे, आणि इथं शक्तीचं पण दिले पहा, पी वन आणि पी टू हे दोन भिंगाची जर शक्ती म्हणजे शक्तीचे दोन भिंग असतील आणि ते जर तुम्ही एकत्र केले दोन परस्परांना स्पर्श करून ठेवल्यास त्यांची दोघांची जी शक्ती येणार आहे ती त्यांच्या दोघांच्या बेरजे इतकी येईल. कारण काय होईल, एक भागिले एफ बरोबरच पी होतं, मग ह्या एक भागिले एफच्या जागी पी लिहा, एक भागिले एफ वनच्या जागी पी वन लिहा, एक भागिले एफ टूच्या जागी पी टू लिहा. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय केलेत या ठिकाणी त्यांनी समीकरण दिलेले आहेत. आता पहा हे झाली समीकरण. आता याच्या रिलेटेड आपल्याला काय करायचे तर न्यूमरिकल पाहायचे तर तर ते न्यूमरिकल आपण काय करूया पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया. पहिले हे साईन कन्व्हेन्शन वगैरे तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतर सेकंड लेक्चरमध्ये आपण काय करू त्याचे न्यूमरिकल घेऊ. कारण या लेक्चरमध्ये घेतल्यानंतर हे लेक्चर खूप मोठं होईल, तर आपण त्यासाठी काय करूया सेपरेट लेक्चर घेऊया. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी आज इथेच थांबतोय. तर पुढच्या भागा भागामध्ये आपण याचे न्यूमरिकल घेऊया. Okay, thank you.